आपल्या दिवंगत वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ तसेच शाळेप्रती असलेल्या प्रेमाची आठवण म्हणून amaravati जिल्ह्यातील शहापूर येथील एका शाळेला भव्य प्रवेशद्वार बनवून देण्यात आलं. या कार्यक्रमाच्या माध्यमातून या प्रवेशद्वाराचा लोकार्पण सोहळा पार पडला. वडिलांचे शाळेविषयी असलेले प्रेम ही आठवण जीवनभर राहावी याकरिता मुलानं आपल्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करत सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त शाळेला भेट देऊन प्रवेशद्वार दिले. यानिमित्त अनेक लोकांच्या उपस्थितीत लोकार्पण करण्यात आलं. यातच आदर्श विद्यालय जवळा शहापूर इथं विविध कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात गुणवत्ता विद्यार्थ्यांचा सत्कार देखील करण्यात आला. तसेच गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय गणवेश, शालेय साहित्य वाटप, राज्य पातळीवर गेलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार असे विविध उपक्रमाचं आयोजन या लोकार्पण सोहळ्यात करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून amaravati उपशिक्षणाधिकारी प्रिया देशमुख, पोलीस उपनिरीक्षक चांदूर बाजार प्रमोद राऊत, बाबाराव सार्वजनिक शिक्षण संस्था तळेगावचे अध्यक्ष राजा देशमुख, सत्कारमूर्ती दिलीप विधळे, उपसरपंच बाळासाहेब विधळे आदींची उपस्थिती होती.